बाई आपली गंगा, आमची गोदाकाठ. आणि हे आमचं बघा इकडे शेत ह्या बाई, इतकंच अंतर आहे बघा. ह्या बाई पूर्ण जलमय झालं इथं, म्हणजे सगळं आता काय राहिलं नाही, सगळा कापूस काळा जर झाला बघा. हे बाई तेव्हा ती वळई, तेव्हा ते कापूस, तेव्हा ते 299, 302 आणि 300, 303, 301 गट नंबर, हे सगळं पूर्ण पाण्याखाली गेले बघा. हे सगळं पूर्ण हे बघा, हे बाई गोदावरी, इतकंच अंतर आहे बघा फक्त आमचं गोदावरीचं आमचं हे बघा. आणि आता हे बघा ना, आता दरवर्षी 2 वर्षे व्हायनात मला तर लगेच पाऊस यायला, आपलं महापूर आला की पाणी चाललंय आमच्या शेतामध्ये. काय करायचं आता, कसं करायचं बघा नाही. हा 2-2 वर्षाला जर फटका बसायचा म्हणल्यावर हे कसे का संसार कसा करायचा, लेकराचे शिक्षण कसे करायचे, हा आमचं असं कसं दाखवायचं आमचं पुन्हा पुढचं पुन्हा आता पेरणीचं नुसतं येऊन जाईन कवा येऊन. हे बघा, हे बाई गोदावरीच्या काठची आमची जमीन आहे. 2 वर्षाला 2 वर्षाला पाणी आमच्या शेतामध्ये येले. मग आता आम्ही का काय लय श्रीमंतात का मोठा लय, 2 वर्षाला 2 वर्षाला पाणी येले, आमचं हे सगळं क्षेत्र बाधित झाले आमचं, हे काही सुद्धा येईना. आणि दरवर्षी आम्ही सावकाराचे पैसे काढायचे, दुकानदाराचे पैसे काढायचे, हे कसं कर दाखवायचं? आता तुम्ही म्हणता मायला हे काय शेतकरी काय बिघाडा काय वा, जरा कवा बी आपलं तर कमीत करायला इकडे का पाठवायला. अहो झालंय तसं, डोसक्याला फॅट बसायची झाली ही. प्रत्यक्षात येऊन बघा, कोणाला जर काय वाटत असेल तसं तर येऊन बघा प्रत्यक्षात इथं की खरंच बाबा मायला पुन्हा आल्यावर म्हणतात की मायला खरोखर आहे बा ही. येऊन बघा हे बाई गोदाकाठ, ही गोदावरी नदी हे बाई, आणि हे आमचं शेत इकडे आहे बघा हे बाई. हे 299, 302, 300 गट नंबर हे बघा, हे पूर्ण पाण्याखाली पूर्ण ह्याच्यामध्ये गेलेलं आहे बघा. हे पूर्ण काळा झर कापूस पडलेला आहे. आणि आता हे आमचं कसं दरवर्षी 2 वर्षाला चालल्यावर पाणी आमचं कसं व्हायचं हे, ह्याच्याबद्दल काहीतरी शासनाने करावं ना आमचं, हे इंजिनियर पाठवावं, हे काहीतरी आमचं बाधित क्षेत्र म्हणून ह्याचं काहीतरी हे करावं ना, आम्हाला जास्त मोबदला भेटावं 100% म्हणून. म्हणजे 2 वर्षाला चाललंय ना, 2 वर्षाला पाणी चाललंय, ह्याचं काहीतरी घ्यावं ह्याचं शासनानं मनावर, ह्याचं आमचं काहीतरी शेतकऱ्याचं ऐकावं थोडंफार. आमचं सगळं हे 100% गेलंय, हे आमचा पूर्ण मोबदला भेटावा आम्हाला बघा, हे 100% गेलेला. आणि हे आमचं बघा परभणी जिल्हा 50% काढलाय, हे असं नसाय पाहिजे, अन्याय झाला बघा हे.